सुप्रभात मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी बनवत आहे बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या. तर बटाटा हा उक
त्याला फोन नाही लावून पाहिला त्या बाळूला.
बटाटा उकडून घ्यायचा.
येणार आहेत का नाही बाया का काय?
उकडल्याच्या नंतर साबुदाण्याची साबुदाणा भाजून घ्यायचा. तर मी बटाटे चार किलो घेतले. चार किलो बटाटेमध्ये एक किलो साबुदाणा घेतला आहे. तर चार किलो बटाटे उकडून घेतले. त्याच्यानंतर एक किलो साबुदाणा भाजला. भाजल्याच्या नंतर त्याची चांगली पाव मिक्सरमध्ये पावडर करायची. मिक्सरमध्ये पावडर केल्याच्या नंतर साबुदाणा बटाटे उकडल्याच्या नंतर चांगले चा आपल्या किसणीने स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश केल्यानंतर त्याच्यामध्ये हे आपलं साबुदाण्याची पावडर टाकली, साबुदाण्याचं पीठ आणि थोडंसं मीठ हे टाकून असं पीठ मळलं गेलं. हे पीठ मळलं आणि त्याच्यानंतर हे पुरी यंत्र आहे, ह्याच्यामध्ये आपण साबुदाण्याच्या ह्या अशा पापड्या बनवायच्या, साबुदाणा आणि बटाटा. हे बघा, खूप छान अशा पापड्या होतात ह्या. साबुदाणा भिजवायचा नाही, सुकाच साबुदाणा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा. जरा भाजल्याच्या नंतर ल त्याची चांगले असं पीठ होतं मिक्सरमध्ये बारीक केल्याच्या नंतर. आणि उकडलेल्या साबुदाणा उकडलेल्या बटाट्यामध्ये आपण मग ते ते साबुदाण्याचं पीठ टाकून मळायचं, थोडंसं मीठ टाकायचं. आपल्याला हवं असेल तर हिरवी मिरची मिक्सरमध्ये वाटून टाकायची किंवा लाल मिरची पावडर. तर मी ते लाल मिरची टाकली नाही, हिरवी मिरची टाकली नाही, कारण की तो मिरची पावडर टाकल्यामुळे पापड्या तळल्याच्या नंतर ठसका येतो खाताने, त्यामुळे मग मी मिठाच्याच बनवलेल्या आहेत. निघतात पण पटकन, वेळ लागत नाही. फट ह्या पुरी यंत्रामध्ये फास्ट होतात, लाटायची आवश्यकता नाही. फक्त असं पीठ प्लास्टिकचा कागद खाली ठेवून पिठाचा गोळा ठेवून दाबायचा. पण फक्त बटाट्याच्या नाही होत, त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाण्याची पावडर टाकायलाच पाहिजे, साबुदाण्याचे पीठ. आणि या उपवासाच्या आहे,
असं काय टाकायचं रील नाही काय म्हणा.
तो खायला पण छान लागतात.
अशा आपल्या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या तुम्ही बनवून बघा. बटाटा छान असा उकडून घ्यायचा आणि आपलं किसणी बटाटा किसायचे किसणी खोबरं किसायच्या किसणीने चांगलं किसून घ्यायचा, म्हणजे चांगलं स्मॅश होतो. आणि मग त्याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ मिक्स करायचं, मळायचं. जास्त काय मळायची गरज नाही त्याला. चांगलं मळून घेतल्याच्या नंतर फटाफट होतं, हे असं पीठ तयार होतं.
बाया नाही येते काय मग बाळून तसा फोनही नाही केला का काही नाही.
हे बघा, तर अशा प्रकारे आपल्या ह्या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत.
ना?
चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.